हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते दुपारचे बारा साडेबारा वाजलेले होते बघा. आणि आज काय म्हणतात, आद्रियाची थोडी मालिश केली, कारण खूप दिवसांनी त्याची मालिश वगैरे असं काहीच केलं नव्हतं. म्हणून म्हटलं चला आज आद्रियाची मालिश करूया. जसं तो मोठा झाला आहे ना, एक दीड वर्षाचा, तसं त्याने मालिश करायचं सोडूनच घेतलं. मालिश म्हटलं की उठून पळतोय, अजिबात त्याला मालिश नावाचा प्रकार जो असतोय तो आवडत नाही. पण आज जबरदस्ती त्याला मी बसवलं होतं, नाही आज मी करणारच, काय पण होऊ दे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तू किती शांत बसते आणि किती शांत करून घेते, नाही असं अजिबात नाही आहे. त्याला मी दोन तीन वेळा पकडून पकडून ठेवलेलं आहे. समोर टी व्ही आमची चालू आहे म्हणून साहेब आमचे एवढे शांत बसलेले होते, नाहीतर अजिबातच शांत बसत नाही. मालिश नावाचा प्रकार आम्हाला अजिबात आवडत नाही. फक्त हे तेवढं त्याला इतकं छान आवडलं ना, खदखदून हसत होता, त्याला खूप जास्त आवडलं मी असं करताना. खरं तर काय म्हणतात, माझी बहीण म्हणजे दोन नंबरची बहीण आहे, ती म्हणत होती की मुलांची मालिश ही दोन दोन वर्षापर्यंत करतात आणि तू लगेच कसं करायचं बंद केलीस, तर तो करूनच घेत नाही आहे तर मी करणार कसं. त्याला मालिश म्हणलं की नको. असं चला जे आहे ते आहे. आत्ता आदर्श बाबू आमचा झालेला आहे दोन वर्षाचा, करेक्ट बरोबर त्याला आता ह्या वर्षी दोन वर्ष पूर्ण झाले, तिसरं लागलेलं आहे. पण झाला असं आहे की काय म्हणतात, दोन वर्षाच्या मानाने तो दिसत नाही म्हणतात, पण प्रॉब्लेम असा आहे की जसं आईवडील आहेत तशीच मुलं होणार आहेत. मी एका व्हिडिओमध्ये डॉक्टर काय म्हणतात त्यांचं नाव मला आठवेना आता, त्यांचा व्हिडिओ मी बघितला होता काल परवाच मी त्यांचा एक व्हिडिओ बघितला होता. तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जसे आईवडील असतील जेव्हा म्हणजे जसे आईवडिलांकडून जे गुणसूत्र येतात त्यानुसारच ती मुलं होतात. जर आईवडीलच बारीक असतील तर मुलं तुमची कशी टोटरीत आणि गुबगुबीत होतील असं नाही आहे ना. तर त्यांनी हे पण सांगितलं होतं की जी मुलं म्हणजे गुबगुबीत किंवा मग जास्त अशी काय म्हणतात वजनाने वगैरे जास्त असतात तीच मुलं हेल्दी असतात असं काही नाही आहे. बारीक मुलंसुद्धा हेल्दी असतात. काय काय मुलांची ॲक्टिव्हिटी वेगळ्या वेगळ्या असतात, काय काय मुलं फास्ट असतात, काय काय मुलं स्लो असतात. असं त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे आपल्या मुलाला दुसऱ्याच्या मुलांशी कंपॅरिझन करू नका की हे बाळ असं आहे आणि मग माझं बाळ असं काय नाही. ह्याचा परिणाम मग आपल्यावर पण होतो आणि मग आपल्या घरातल्यांवरती पण होतो की आपलं बाळ असं नाही आणि दुसऱ्यांचं बाळ असं काय. मी आदराचं खरं सांगते, मी कोणाशीही कंपॅरिझन करत नाही, कारण काय म्हणतात प्रत्येकाचे वेगवेगळे ह्या असतात थोडा, प्रत्येक सगळेजण सगळे सारखेच असतील असं नाही आहे. आता आमच्या दोघांच्यातच बघा की आम आद्र्याचे पप्पा आणि माझे प्रत्येकाचे गुण हे वेगळे वेगळे असतात, सेम सेम गुण नसतात. आद्र्याच्या पप्पाला पिक्चर बघायला अजिबात आवडत नाही, पण हे माझ्या उलट आहे, मला पिक्चर बघायला खूप आवडतात. त्यातलाच एक बाहे भाग आहे की आद्र्याचे पप्पा म्हणा किंवा मी म्हणा, आम्ही दोघं पण अंग अंग काटेरी म्हणा तर आम्ही दोघं पण बारीकच आहोत, त्यामुळे आदर्श पण बारीक झालेला आहे असं म्हणावं लागेल. त्याला किती पण खायला घाला आणि किती पण करा, तो आहे तिथंच आहे. मी सगळे प्रयत्न वजन वाढीसाठी तर मी आणि त्याच्या पप्पांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. ॲट एवढं इवन आम्ही डॉक्टरांच्याकडनं औषधसुद्धा मागवून घेतलं होतं, पण तरी पण काहीच नाही झालेलं.
सो पण बाकीच्या गोष्टीत म्हणाल तर तो खूप ॲक्टिव्ह आहे. त्याला जे करू नको म्हणताना तर ते बरोबर करायचं. तो तुम्हाला असं शांत दिसत असणार आहे, किती शांत आहे, पण तो अजिबात घरात असा एक पाच मिनटं शांत नसतो. इकडे उड्या मार, तिकडे उड्या मार, हे ओढ ते ओढ, पसारा कर, हे सगळं माहिती आहे. त्याच्या काय म्हणतात वजनापेक्षा जास्त वजन तो उचला उचलण्याचा प्रयत्न करत असतो. अरे आदिराज नको नको असं त्याला म्हणावं लागत असतं, तरी पण आदिराज काय ऐकण्याच्या तयारीत नसतो. चला त्याला मालिश करून घ्यायची नव्हती, तरी पण जबरदस्तीचा मामला करून मी त्याची ही मालिश केलेली आहे. असू दे, त्याला थोडासा व्यायाम घेतल्यावर त्याला बरं वाटत होतं बघा, छान छान. त्यानंतर ना आम्ही छान मस्त आंघोळ वगैरे केली. तर दुपारची आंघोळ मी त्याला आदिराजला उशिरानंच घालते, बारा साडेबारा वाजते वाजता आंघोळ घालते त्याला. आंघोळची अजिबात मी गडबड करत नाही. माझी सगळी कामं झाल्यानंतर मी त्याला आंघोळ घालते. तर बाहेर गारठा खूप आहे, थंडी आहे, त्याच्यामुळे थोडंसं ऊन आलं की मग काय म्हणतात छान वाटतं, म्हणून त्याला मी उशिरानं आंघोळ घालण्याचा प्रयत्न करत असते. सकाळचं लवकर अजिबात आंघोळ घालत नाही, कारण मग कसं ह्याच्या आधी त्याचं खाऊन पिऊन वगैरे झालेलं असतं सगळं, खाऊन शी सू वगैरे सगळं त्याचं झालेलं असतं. त्यानंतर ना मग शेवट आमची लास्ट आंघोळ असते. काही जण म्हणतील मला ह्या सवयी बॅड हॅबिट्स आहेत की खाण्यापिणं म्हणजे आंघोळीच्या आधी खाणं पिणं, तर आम्हाला आता काय चालतंय आम्हाला हे सगळं.